हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tender. Tenderचा मराठीत अर्थ देऊ करणे, सादर करणे, निविदा, इरादापत्र, काही काम करण्याची तयारी दर्शवणे, प्रेमळ, हळूवार, कोमल, मृदू, नाजूक, सुकुमार, कोवळे, मऊ व खायला सोपे होत आहे. Tenderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He left home at the tender age of twelve. दुसरा वाक्य आहे, I have decided to tender my resignation. तिसरा वाक्य आहे, Continue cooking until the meat is tender. चौथा आहे, My company submitted a tender for the project.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.